दत्ताची मूर्ती आणा मला येताना दादा जयंतीला. दत्ताची मूर्ती आणा मला येताना दादा जयंतीला. दत्ताविन नाही आधार माझ्या संसाराला. दत्ताविन नाही आधार माझ्या संसाराला. जरी साडी चोळी दिदली चार दिवसात फाटून गेली. जरी साडी चोळी दिदली चार दिवसात फाटून गेली. ही आठवण दत्ताची ठेवीन जन्मोजन्मीला. ही आठवण दत्ताची ठेवीन जन्मोजन्मीला. दत्ताची मूर्ती आणा मला येताना दादा जयंतीला. दत्ताविन नाही आधार माझ्या संसाराला. दत्ताविन नाही आधार माझ्या संसाराला.
अवतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. हे स्वामी दत्तात्रया हे कृपाळा, मला ध्यानमूर्ती दिसू देई डोळा. कुठे माय माझी म्हणे बाळ जैसा, समर्था तुम्हाविन हो जीव तैसा. स्वामी समर्था तुम्ही स्मृतगामी, हृदयासनी या बसा प्रार्थितो मी. पूजेचे यथासांग साहित्य केले, मखरात स्वामी गुरु बैसविले. महाशक्ती जे.